नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता साड्या कोण नाही वापरत बरं, सर्वांकडेच साडी असते आणि साडी रोज रोज वापरली की ती खराब होते, कलर जातो आणि अशा वेळेस आपण ती साडी टाकून देतो किंवा वापरत नाही. तर आज आपण या जुन्या साडीपासून अतिशय छान आणि रोजच्या कामामध्ये उपयोगात येणाऱ्या वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. साडीचा यूज तर करणारच आहोत, पण त्याचबरोबर तुमच्याकडे जर असे जुने ब्लाऊज पीस जर असतील किंवा जुनी ओढणी जर असेल तिचा देखील आपण अतिशय भन्नाट असा यूज या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि रिझल्ट बघा, अतिशय सुंदर आणि छान असं pillow cover आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. अगदी कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण हे जुन्या साडीपासून किंवा जुन्या ओढणीपासून तयार केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी शिवायची देखील गरज पडली नाही आहे किंवा साडीला कट देखील करायची गरज पडलेली नाही. अगदी सोपी प्रोसेस आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी एक ओढणी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर जुनी ओढणी जर पडलेली असेल तर तुम्ही ती टाकून देण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा अशा प्रकारे आपल्याला ओढणीला चार फोल्ड या ठिकाणी मी केलेले होते आणि त्यावरती पिलो ठेवलेले आहे. आता चारही जे ओढणीचे भाग आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून घ्यायचे आहे. कुठे गोळा व्हायला नको, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित सेट करायचं आहे. त्यानंतर आता या दोघं ज्या बाजू आहे खालच्या साईडच्या, त्या दोघंही बाजू आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. तुम्ही शिवलं नाही तरी चालेल, काटेपिन जरी लावली तरी चालेल, टोचत नाही, अगदी स्टॅपलरची पिन जरी मारली तरी चालेल. आणि तुम्ही असं जरी ठेवलं तरीही बघा अतिशय छान असं pillow cover या ठिकाणी तयार झालेलं आहे. परंतु या ठिकाणी मी थोडंसं अजून याला चेंज करून तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक ब्लाऊज पीस. बघा अशा प्रकारे मी पिंक कलरवरती ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन तयार करणार आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर अतिशय छान आणि सुंदर असं कॉम्बिनेशन होणारे जे पीस असतील ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. खाली मी ज्या पिलोला ओढणी लावली त्या ठिकाणी तुम्ही पीस जरी लावला, साडीचा पीस जरी लावला तरीही चालेल. बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित याच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित याला फिक्स करून घ्यायचं आहे. सेंटरला, पिलोच्या सेंटरला मी हे फिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या व्यवस्थित ज्या मिऱ्या आहे त्या व्यवस्थित अशा आपल्याला सेट करून घ्यायच्या आहे आणि जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. हाताच्या मदतीने तुम्ही सुई धाग्याच्या मदतीने शिवू शकतात किंवा स्टॅपलर पिन मारली तरीही चालेल किंवा काटेपिनच्या मदतीने याला फिक्स केलं तरीही चालेल. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकतात. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर असं आपलं pillow cover तयार झालेलं आहे. आता हेच pillow cover तुम्ही बाजारात जर आणायला गेले तर भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात. आणि बघा, असा समोरील जो भाग आहे तुम्ही सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी या पिलोला ठेवू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल आणि ट्रिक थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. बघा किती छान आणि सोप्या पद्धतीचं आपलं हे pillow cover या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि याला आपण कुठे कट देखील केलेलं नाही आहे किंवा शिवायची देखील गरज पडलेली नाही आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला देखील तुमचं घर जर ऑर्गनाईज ठेवायचं असेल आणि तुमच्या जुन्या घरामध्ये अशाच जुन्या वस्तू जर पडलेल्या असेल तर ही आयडिया नक्की वापरून बघा. आता आपण या ठिकाणी ही एक pillow cover तयार केलीच आहे, पण त्याचबरोबर अजून एक आपण या ठिकाणी जुन्या साडीचा वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघा, अशा प्रकारे आपल्याला साडीला पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर जो साडीचा जो सेंटर आहे तो आपल्याला या ठिकाणी वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो खेचलेला जो वरचा भाग होता त्या ठिकाणी रबर बँडने पॅक करायचा आहे. तुम्ही रबर बँडने पॅक करू शकतात किंवा दोऱ्याने त्याला बांधून घेतलं तरीही चालेल, जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकतात. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला या ठिकाणी साडीला कट करायचं नाही आहे, कारण जितके आपण साडी जाड लेयर करू तितकं आपलं जे pillow cover असतं ते सॉफ्ट बनतं. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ज्या साडीचे चारही जे भाग होते ते व्यवस्थित पिलो कवरवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. हाताच्या मदतीने व्यवस्थित हे ठेवायचं आहे. मी याआधी देखील भरपूर असे जुन्या साडीचे उपयोग तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर केलेले आहे, नक्की चेकआउट करा. आणि हो बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित गोळा होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, जेणेकरून दिसायला ते व्यवस्थित दिसेल. त्यानंतर आता हा जो भाग आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. आणि रिझल्ट बघा, अतिशय सुंदर आणि छान असा pillow cover या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला यापैकी पहिलं कवर जास्त आवडलं की हे वाला दुसरं कवर जास्त आवडलं ते देखील मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या ठिकाणी आपले अतिशय सोप्या पद्धतीचे छान असे pillow cover तयार झालेले आहे. माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. लाईक करा, शेअर करा.